बनावट सोने तारण ठेवून सलग दहा वर्ष स्टेट बँकेची फसवणूक, पलूसमधील प्रकार, तिघांवर गुन्हा, जुने सोने प्रत्येक वेळी तारण. येथील पलूस येथील स्टेट बँकेच्या शाखेत बनावट सोने तारण ठेवून सात लाख साठ हजारांचे कर्ज काढून बँकेची सलग दहा वर्ष फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. आणि याबाबत राजेंद्र विठ्ठलराव यादव राहणार रामापूर तालुका कडेगाव, राजेंद्र संपतराव शिंदे राहणार पलूस, शिवाजी सुधाकर शिवाजी सूर्यवंशी राहणार पलूस या तिघांविरोधात पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. बँकेचे शाखाधिकारी गोरख पाखरे राहणार पलूस यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित राजेंद्र यादव हा स्टेट बँकेचा कर्जदार आहे. दोन हजार पंधरामध्ये त्याने सोने तारण कर्जाची मागणी केली. त्यासाठी त्याने दोनशे चार पूर्णांक तेरा ग्रॅम वजनाचे दागिने दिले होते. बँकेकडील सोने तपासणारे सराफ राजेंद्र कुमार शिंदे यांना सोन्याची किंमत आणि शुद्धता पडताळणीसाठी बँकेत बोलावले. शिंदे यांनी सोन्याची शुद्धता बावीस कॅरेट असल्याबाबत प्रमाणपत्र दिले. यावेळी बँकेने कर्जदार यास एक लाख नव्वद हजारांचे कर्ज दिले. त्यानंतर यादव यांनी नऊ वेळा जुनी कर्ज प्रकरणे बंद करून त्या दागिन्यांवर नवीन कर्ज घेतले. दोन हजार चोवीसमध्ये त्या दागिन्यांवर यादव यांनी चार लाख रुपये बत्तीस हजार आणि तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये कर्ज घेतले. या कर्ज प्रकरणावेळी सराफ राजेंद्र कुमार शिंदे आणि सुधाकर सूर्यवंशी यांनी शुद्धता प्रमाणपत्र बँकेला दिले. त्यानंतर दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी यादव यांनी पुन्हा कर्ज प्रकरण बंद करून नवीन कर्जाची मागणी केली. बँकेने अधिकृत सराफ मुकुंद दीक्षित यांना दागिने पडताळणीसाठी बोलावले. दीक्षित यांना सोन्याच्या शुद्धतेबाबत शंका आली. कर्जदार यादव याला सोन्याची अधिक तपासणी करावी लागेल असं सांगितलं. तेव्हा यादव यांनी महत्त्वाचे काम असल्याचं सांगून काढता पाय घेतला. त्यानंतर बँकेत येण्यास टाळाटाळ केली. दिनांक तेवीस मे रोजी कर्जदार बँकेत आला. त्यावेळी सराफ दीक्षित यांच्या समक्ष सोन्याची शुद्धता पडताळणी झाली. तेव्हा सोने खोटे असल्याचं स्पष्ट झालं. यादव याने सराफ राजेंद्र कुमार शिंदे, सुधाकर शिंदे यांना दोघांना हाताशी धरून खोटे दागिने खरे असल्याचे भासवून बँकेची सात लाख साठ हजार रुपयांची फसवणूक केल्याबद्दल शाखाधिकारी पाखरे यांनी फिर्याद दिली. त्यानुसार तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे.